ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या वारकऱ्यांना वैद्यकीय सुविधा मिळावी या हेतूने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि अजित पवार होमिओपॅथी महाविद्यालयाच्या दोनशे विद्यार्थ्यांनी मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा असून पंढरीच्या दिशेने निघालेल्या विठुरायांच्या भक्तांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय सुविधा पुरवून वारकऱ्यांची सेवा करण्यात आली.
की श्रीरामपूर शहर सुरू होताच सर्व श्रीरामपूरकरांनी या ठिकाणी पाण्याचे स्टॉल असतील, जेवणाचे स्टॉल असतील, नाश्त्याचे स्टॉल असतील किंवा प्रसादाचे स्टॉल असतील किंवा थंड पेयाचे स्टॉल असतील, असे सर्व प्रकारचे वारकऱ्यांच्या सेवेसाठी लावलेले आहेत. सदर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल किंवा विद्यार्थी सेनेने या ठिकाणी मेडिकल कॅम्प लावलेला आहे. जिज्ञासा म्हणून त्यांचे जे फाउंडेशन आहे ते अतिउत्तम या ठिकाणी काम करत आहे.